फ्रॉकबद्दल चौकशी येते. तर ह्या फ्रॉक मार्केट असतो कटपीसचा, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते कटपीस जा काही करा तर तुम्हाला तीस रुपये मीटरच्या खाली तो सेलिंग करू शकता. कारण सरासरी आम्हाला जे छोटे आहे ह्याला आणि अस्तर पण आहे ते घेते. तर ह्याची मी डिटेल असे तुम्हाला, कारण जो वर असतो तो पाहतो आपल्याकडे. आपण एकोणतीस वर्षात काही ना काही कस्टमर जोडले असतील. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला माझ्या हातामध्ये फ्रॉक दिसतोय, बऱ्याच जणांच्या फ्रॉकबद्दल चौकशी येते. तर ह्या फ्रॉक किमती कशी ठरवतो, ऑर्डर कशी घेतो ते ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. ज्या टेलरिंगचं कामं करतात त्यांना हा व्यवसाय करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. व्हिडिओ स्किप न करता पहा. हा मोबाईल आहे, त्याच्यावरती विचारलेले काही प्रश्न आहेत, व्हॉट्सअपवरती जास्त आलेत आणि यूट्यूबवर एकच आला ह्या ह्याच्याबद्दल. तर म्हणले चला आपण नेहमी विचारतात हे ह्या फ्रॉक किती शिलाई आहे, किती शिलाई आहेत फ्रॉकची, म्हणजे ह्याची शिलाई किती विचारला. त्यानंतर व्हॉट्सअपवरती विचारलेले प्रश्न आहेत. ताई एक मिनिट, मी ह्याच्यामध्ये दाखवत नाही कारण नावं त्यांचे मला व्हिडिओमध्ये हे नाही करायचे. ताई तुम्ही जे फ्रॉ साड्यांचे फ्रॉक शिवता, साड्या कुठून घेता, साड्यांच्या किमती कशा असतात, फ्रॉकच्या किमती कशा ठरवता, तर मी तुम्हाला आता सांगते. आम्ही साड्या होलसेलमध्ये जिथं घेतो तिथं घेतो, कधी कधी कटपीसमध्ये पण असतं. तुम्ही पुणा किंवा मुंबई, सोलापूर कुठेही असेल तर मार्केट असतो कटपीसचा, तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला ते कटपीस भेटतात. किंवा तुम्हाला साड्या तुम्ही नेहमी घेत असतील तर खात्रीपूर्वक जिथं घेता तिथं होलसेलच्या रेटने तुम्हाला साड्या भेटतात. आम्ही नऊवारीसाठी जिथून आणतो तिथूनच आम्ही फ्रॉकसाठी कपडा मागवतो किंवा साड्या घेतो. ह्या साड्यांची मार्केटमध्ये किंमत मी तुम्हाला सांगते, कमीत कमी हजार हजार तर पकडूच नका, दीड हजार ते पाच हजाराच्या मध्ये. ही साडीची तुम्ही क्वालिटी पहा या कपड्याची आणि ह्याचं जे काही काम आहे ह्याच्यावरती ते पहा, बॉर्डर पहा आणि आतून सुद्धा हा तुम्ही पाहू शकता. तर ही साडी आम्हाला कमीत कमी कितीही तुम्ही डिस्काउंट घेतलं काही घेतलं दोन हजार पकडा अंदाजे. कटपीस थोडेसे कमीमध्ये बसतात पण अख्खी साडी घेतली तर एका ह्या फ्रॉकला, ह्या फ्रॉकची उंची आहे अठ्ठावीस इंच. मी तुम्हाला हा फोन ठेवते आणि उंची मापून दाखवते, बरोबर अठ्ठावीस इंच आहे. आणि ह्या फ्रॉकला जो घेर वापरलाय तो दीड मीटरचा, साडी पन्ना असतो. फ्रॉकला आपण जे घेर वापरतो दीड मीटर म्हणजे पाऊण मीटर त्याला गेला, वरचा तुम्ही अर्धा मीटर पकडा तर सव्वा मीटर. साडी असते आपली साडेपाच मीटर, हां साडेपाच मीटर. तर तुम्हाला एका ह्याच्यामध्ये लहान मोठे असे फ्रॉक ब समजा हे तीन फ्रॉक ह्या साईजचे शिवले तर तीन पावणे चार मीटर कपडा त्याच्यात जातो. परत पावणे दोन मीटर राहतो तर त्याच्यापेक्षा लहान मुलींचे फ्रॉक बसतात, असे पाच फ्रॉक बसतात. तर दोन दोन हजारमध्ये प पाच फ्रॉक बसले तर तुम्ही अंदाजे एक कपड्याला तुम्ही चारशे रुपये गेलेत असं समजा, कारण दोन हजाराची आपण साडी पकडले तर चारशे एकाला बसतात, चारा पंचे वीस म्हणजे दोन हजार. अस्तर ह्याला जेवढा हा आहे तेवढाच लागतो. अस्तर पूर्ण ह्याला हा जेवढा कपडा आहे तेवढाच लागतो, म्हणजे सव्वा मीटर. अस्तरचा पन्ना कमी असतो, एखाद्या वेळेस जास्त जातो, पण सव्वा मीटर पकडा. कमीत कमी कॉटनचा तुम्ही अस्तर कुठल्याही मार्केटमध्ये होलसेल जा, कुठे जा, काही करा तर तुम्हाला तीस रुपये मीटरच्या खाली तो कपडा भेटत नाही चांगल्या प्रतीचा. तर तुम्ही त्याचे एक पन्नास रुपये पकडा. तर किती गेले ह्याला टोटल? साडेचारशे इथं गेले. हां, साडेचारशे गेले. तुम्हाला कुरिअर चार्जेस जो असतो कुरिअर चार्जेस जो असतो तो तुम्हाला पन्नास ते सत्तर सत्तर रुपयाच्या घरामध्ये असतो. पन्नास ते सत्तर तुम्ही पकडून चाला, तर किती झाले ते पन्नास पकडा, पाचशे झाले. तर वर शिलाई किती? मी हा हा फ्रॉक कितीला बोलले, सहाशे पन्नास. आणि छोटे जे फ्रॉक असतात ते पाचशे ते सहाशेमध्येच असतात. तर एका फ्रॉक मागे तुम्हाला फक्त शिलाई भेटते शंभर, सव्वाशे ते दीडशे, म्हणजे सव्वाशेच पकडा तुम्ही, सरासरी सव्वाशे. तर तुम्ही ज्या एरियात राहता, तुम्ही असं शिवायला डायरेक्ट तुम्ही तुमच्याकडे कोणी आलं तर तुम्ही दीडशे दोनशे रुपये सांगता अस्तरसोबत. अस्तर मी ह्याच्यात पन्नासचं मायनस केलं तर सव्वाशे रुपये ह्याचे तुम्ही शिलाई पकडू शकता फ्रॉकची, कारण ह्याला मेहनत आहे, बेल्ट आहे, मागे बटन लावायचे आहेत, अस्तर पूर्ण कवर आहे आणि इकडे आहे. सरासरी तुम्ही सव्वाशे ह्याची शिलाई घेऊ शकता, सव्वाशे शंभर ते दीडशे, शंभर सव्वाशे दीडशेपर्यंत, कारण साईज जशी वाढते तसं तुमचं किती हे आहे कपडा आणून दिला. आणि तुम्ही स्वतः विकत असतील, तुम्हाला साडी अगर दोन हजारात बसली तर तुम्ही सेलिंग करू शकता, कारण सरासरी आम्हाला जे छोटे असे जे फ्रॉक असतात हे पाचशेला जातात. हे का हे ह्याच्यापेक्षा बरेचसे लहान असतात, पण घेर तेवढाच असतो. त्यानंतर हा थोडासा मोठा आहे, हा थोडासा त्याच्यापेक्षा मोठा आहे, एका दोन इंच, तर साडेपाचशे सहाशे असेच रँडमली तुम्ही पाचशे ते साडे म्हणजे पाच वर्षाच्या मुलींचे फ्रॉक ते असतात, पाचशे ते साडेसहाशेपर्यंत हे तुम्ही सेल करू शकता. ऑर्डर कसे घेते मी ते तुम्हाला सांगते. मी जे काही यूट्यूबवरती माझे व्हिडिओ टाकते त्याच्यावरून मला ऑर्डर येतात. आणि दुसरं, मी बऱ्याच ह्याच्यातले गिफ्टसाठी मी शि शिवत असते. कोणाचं वाढदिवस आहे, कोणाला बारशासाठी, किंवा लोकही बारशाला किंवा वाढदिवसाला देण्यासाठी त्यांना गिफ्ट पाठवायचं आहे, ते स्वतः जाऊ शकत नाही तर मला त्यांचा ॲड्रेस देतात, मी शिवते आणि पार्सल डायरेक्ट त्यांच्याकडे जातं. तुम्ही ऑनलाईन पण घ्यायला गेले तर तुम्हाला कदाचित कमीमध्येही असतील किंवा जास्तमध्येही असतील. जेवढे बल्कचे कपडे जास्त घेतील ते त्या साड्यांच्या किमती थोड्या कमी होतात, त्यामुळे त्यांना ते परवडतं कमी ह्याच्यामध्ये. त्यांची शिलाई आपण जे तुम्ही रेडीमेड घेता त्यांची शिलाई आणि आपली टेलरांची शिलाई ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. एक एक त्यांची कच्ची शिलाई असते, म्हणजे एक दोनदा घातलं की तुम्हाला परत पक्की शिलाई करावं लागते, तिथंही तुमचे चाळीस पन्नास रुपये जातात का. आणि अस्तरी एवढा नसतो, घेर एवढा नसतो, हे सांगते. ह्याला तुम्ही घेर पाहू शकता, घेर भरपूर आहे, समोर बॉर्डर आहे, ह्याला बेल्ट आहे, मागे बॉर्डर नाही आहे. आणि ह्याच्यामध्येही तुम्ही पाहू शकता, आणि कॉटन अस्तर फुल आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता घेर आहे ह्याला आणि अस्तर पण आहे. आणि ह्याचाही घेर काय कमी नाही, ह्याचाही घेर नॉर्मली एक मिनिट किती आहे ते सांगते तुम्हाला. ह्याचा घेर सव्वा मीटर आहे हां, आणि ह्याचा दीड मीटर आहे. वरती जे बॉर्डर आहे हे हे ह्याला बांधायला दोरी आहे, ह्याचे लटकन आहे तसे. तर ह्याला जेवढं इझी वाटते तेवढं इझी नाही, ह्याला प्रचंड मेहनत असते, वेळ जातं आणि तुम्हाला साड्या त्या किमतीत भेटायला पाहिजे. आता ही साडी समजा मला दोनला भेटली, ही साडी कदाचित दीडला भेटेल, तर त्याच्या किमती कमी जास्त होतात. नॉर्मली कसं असतं, आपण मार्केटमधून जो कपडा उचलतो तो कुठल्या क्वालिटीचा, माझं एक आहे, मी क्वालिटी कधीही कमीची वापरत नाही. अगर सिल्कचं हे असेल, प्युअर सिल्कचं असेल तर ह्या फ्रॉकच्या किमती पाच हजारापर्यंत पण जाऊ शकतात, कारण हाईट घेर जास्त सांगितलं, समजा इथं दीड मीटर घेर आहे, त्यांनी अडीच तीन मीटर घेर सांगितलं आणि प्युअर बांधणीचं सांगितलं तर तो बांधणी म्हणजे प्युअर पैठणीचं सांगितलं किंवा प्युअर बांधणी सिल्कमधलं सांगितलं तर त्याच्या साड्याच जातात सात आठ हजारापर्यंत, त्याच्या साड्याच जातात सात आठ हजारापर्यंत कमीत कमी. आणि प्युअर पैठणी तर घ्यायला गेलं तर ती साडी जाते तुम्हाला आरामात वीस हजारापर्यंत, तर तो फ्रॉक तुम्हाला आरामात पाच हजाराला बसेल, कारण त्यातला जो कपडा वापरतो तर तसं असतं. मी नॉर्मल ह्या सगळ्या फ्रॉकच्या तर किमती जसं कसं कपडा काय आणि काय शिलाई किती हे डिटेल सांगितलं आणि प्युअर सिल्कचंही सांगितलं. प्युअर सिल्कचं खूप कमी शिवायला येतात हे सांगते, पण पैठणीच्या जेव्हा साड्या घेतात त्याच्यासोबत कटपीसमधले तुकडे किंवा मॅचिंग असं लहान मुलींसाठी घ्यायचं असेल तर त्याचीही ऑर्डर असते, पण ते ते कपडा घेतात. मी तो कपडा घेत नाही, कारण प्युअरचा तेवढ्या महाग ह्याचा घेतला आणि कधी ते चुकून क्वालिटी चांगली नाही निघाली तर त्याची भीती असते, त्यामुळे मी त्याची घेत नाही, पण हे घेते. तर ह्याची मी डिटेल असे तुम्हाला विस्तार माहिती दिलेली आहे, कारण जे विचारले ते शिलाईचं कामं करत असतील शक्यतो, तर मला वाटतं त्या तुम्हाला तुमच्या एरियानुसार पण तुम्ही शिलाई ठरवा. समजा मी तुम्हाला सांगितले ह्या फ्रॉकची सव्वा सव्वाशे किंवा दीडशे असं, पण तुमच्या एरियामध्ये कोणी शंभर घेत असेल तर ते ते नाही सांगणार. सुरुवात तुमची नवीन असेल तर तुम्ही शंभर रुपये पण ते घेऊ शकता त्याच्यामध्ये, हेही मी तुम्हाला सांगते.
कारण कसं आहे, आम्ही ऑनलाईन जेव्हा कामं करतो तेव्हा कुरिअरचा खर्च पण एक जास्त असतो आणि त्यात क्वालिटी पण द्यायची असते. माझ्या व्हिडिओ जास्त इतके व्हायरल होत नाहीत, पण जे काही असतात त्याच्याखाली तुम्ही कधीतरी एखादा तरी चुकीचा कमेंट वाचलाय का हे सांगा की आम्हाला फसवलंय, आम्हाला एक किमतीचं सांगून दुसऱ्या किमतीचं दिलंय, असं कधीही कोणाचं नाही. कारण माझे से माझ्याकडून ऑर्डर तर भरपूर असतात, भरपूर म्हणजे बऱ्यापैकी असतात माझ्या मानाने, असं नाही की खूप असतात, दिवसाला शंभर एक असतात किंवा दिवसाला दहा असतात असंही नाही, एखाद असतं, आठवड्यातून एक दोन असतं, रेग्युलरही माझे कामं असतात. तर त्यामुळे कधीही एक काम हे करायचं, कधीही कुणाला फसवायचं नाही. एकदा तुम्ही फसवलं आणि ते चुकून एकमेकांना सांगण्यात जातं, कारण कुणाचेही मेहनतीचे पैसे आपण घेणार हजार रुपये आणि देणार तर आपण त्यांना जे काही फ्रॉकचे किंवा काही असू दे, पाचशेचं मी के सहाशेची किंमत सांगणार आणि मी देणार चारशेचं, तर हे समोरच्या ग्राहकांना कळतं, कारण ऑनलाईन सगळीकडे भेटते, चौकशी करतात, त्याच्यामुळे फसगत करू नका. त्यांना तुम्हाला घ्यायचं नसेल ऑर्डर तर घेऊ नका, ते चालेल, पण तुम्ही सांगायचं एक किमतीचं म्हणजे घ्यायचे पन्नास रुपयांनी द्यायचं दहा रुपयाची वस्तू, असं कधीही करू नका. कारण जो वर असतो तो पाहतो आपल्याकडे, आपला इथे नाही तिथे हिशोब द्यावाच लागेल. हे जी आहे ना हे कुठंतरी सत्य आहे आणि ते मानते. त्यामुळं व्यवहारात कधी फसवायचं नाही. भलं तुम्हाला कामं कमी भेटत असतील, एक दोन भेटत असतील, जे आहे ते कधी ना कधी तुम्ही कामं करत गेल्यानंतर तुमचं तुम्ही सगळीकडे तुमचं जेव्हा नाव जातं तेव्हा तुमच्याकडे ऑर्डर नक्की येतात. त्यामुळे ऑर्डरचं कसं घ्यायचं किंवा काय त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण तुमचे नेहमीचे प्रश्न असतात. मीही आत्ता जे तुम्हाला हे दिसते, मी स्वतः आता यूट्यूब मला वाटतं चार पाच तीन चार वर्षापासून आहे, पण मी हे काम माझं लग्न झाल्यापासूनचं करते. कमीत कमी सत्तावीस ते मला वाटतं एकोणतीस वर्ष झाले ह्या कामाला मला. तर तुम्ही विचार करा, तर ते एकोणतीस वर्षात काही ना काही कस्टमर जोडले असतील तर त्यांच्याकडून ते ऑर्डर येत असतात. आपण आज उतरलो आणि मला उद्या इतके ऑर्डर यावं असं कधीही होणार नाही. त्यामुळं तुम्ही प्रयत्न करा. आणि समजा कधी कधी कसं असतं, ह्यात आपल्याला जमतच नाही तर ऑप्शन दुसरं ठेवा, एकाच्याच मागे लागू नका. कधी कधी कोणाला कशात यश असतंय, कोणाला कशात यश असतं, त्यामुळे कधी कधी हा व्यवसाय नाही जमला तर दुसरं काहीतरी जमेल. तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर मार्ग नक्की मिळेल, कारण तो मार्ग दाखवणारा आपला पंढरी आपल्यासोबत असतो. कारण कसं असतं, आपण जसं जसं मेहनत करतो तसं तसं त्याला सगळीकडून साथ मिळते, कारण तुमची मेहनत कुठं ना कुठं दिसते. बऱ्याचदा मला खूप असे मेसेज येतात की मला खूप असं हे वाटतं की ताई आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, आम्हाला जमत नाही किंवा आमच्याकडे कामं मिळत नाहीत. ह्याच बाबतीत नाही, दुसऱ्याही बाबतीत तुम्ही क सातत्य ठेवा, कधी ना कधी तू तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या जे असतील ना त्या नक्की भेटतील. नसेल ज्या ह्याच्यामध्ये कामामध्ये त्या कामात यश येत नसेल तर दुसरं कामामध्ये प्रयत्न करा. ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर ह्या ह्याची फ्रॉकच्या किमती कसं काय डिटेल सांगितलं आणि दुसरे थोडंफार सांगितलं, कारण ते जे कमेंट वाचते ते माझ्या डोक्यात असतं, त्यामुळे मी तेही माहिती दिली.
सविस्तर बाकीचे बरेचसे व्हिडिओ प्रश्न आहेत त्याच्यावरती सविस्तर आठवड्यातून एखादा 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 व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न करेन. रेग्युलर तर माझे शिलाईचेच असणार आहेत हे सांगते. आणि कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ मी टाका लागले, प्लीज पहा, त्याला खूप रिप्लाय कमी आहे. मी खूप मेहनत करते ह्या व्हिडिओला किंवा माझे जे बनवलेले हे आहेत त्याला इतकं मेहनत नाही आहे. म्हणजे मी पंचवीस टक्के करते, त्यात शंभर टक्के करते आणि ह्या व्हिडिओला पंचवीस टक्केच करते, हेही तुम्हाला सांगते. अगर ते व्हिडिओ नाही पाहण्यात आले तर मी शिलाईचे आणि कटिंगचे व्हिडिओ टाकणं परत बंद करेन, कारण मी मध्ये त्याच्यामुळेच बंद केले होते. पण खूप जणांचे यायला लागले की नाही ताई आम्हाला शिकायचं आहे, मग मी परत चालू केले. परकर पोलक्याचं टाकलं आहे, परत त्याच्या आधी फ्रॉकचं टाकलं आहे, सहावारी साडीचं टाकलं आहे, त्याच्यावरचं ब्लाऊजचं टाकलं आहे. प्लीज व्हिडिओ पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. आणि जे शिकणार आहेत शिलाईचे त्यांनाही व्हिडिओ फॉरवर्ड करत जा, कारण त्यांच्या ते लक्षात येईल की कशा प्रकारे मी शिवते डिझाईन ते. आणि सुरुवातीचा एक वर्षाचे माझे जे व्हिडिओ आहेत ते बेसिक कोर्स आहेत, ते तुम्हाला अगर सगळे व्हिडिओमधून बघून जमलं तर नक्की तुम्हाला बाकीचे सगळे शिलाईचे कामं जमतील. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याचे मी उत्तर दिले असं समजते. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.